आढळरावांचा आज प्रवेश होतोय, काय वाटतं, येतील का निवडून?
निवडून 100% निवडून येणार.
कसं काय?
तर काय, दादानी कामच केले. कोल्हे 5 वर्ष आलाच नाही इकडे बघायला, दिसलाय नाही आम्हाला तर. कसं काय त्याला मतदान करायचं?
तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला.
मी तर पुरस्कार जर घेऊन काय करायचं? ते त्यांच्या घरात लावला असतं ना, आमच्या घरात काय? इकडे शेतकऱ्यांसाठी काही तिथं कांद्याची माळ घालतो, शेतकऱ्यांसाठी काय उपयोग झाला का त्या कांद्याचा बोंबलून त्यांनी? झालं काही? आता हायती तर आहे ना, मग काय त्याचं पुरस्कार घेतला आणि हे केलं ते केलं, काय बोलून उपयोग आहे का त्याचा? इथं चाकणला म्हणला दादाला मागं मध्ये म्हणतो होता चाकणला ट्रॅफिकसाठी काय केलं त्यांनी?
संसदेमध्ये आवाज उठव.
चाकणसाठी केलं काही? बघा तुम्ही सांगा काय केलं का? मला चाकणला ट्रॅफिक होईल आणि मी याव करीन आणि त्याव करीन, काय केलं का त्यांनी? केलं का सांगा ना तुम्ही, सांगा काय केलं का? हा, मग दादानी जे केलं कामं हात येऊन काय गिरवायची काही गरज आहे का? मी याव केलं आता हाट तर आला बघतो तेवढा 5 वर्षातून एकदा, ती पण 2-3 माणसं होती मागं त्याच्या, बाकी कोण नव्हतं.
गल्लीमध्ये फिरायचं खासदाराचं काम नाही म्हणतात ते.
गल्ली नाही मग कुठे हिंडायचं? शेतकऱ्यांपर्यंत यायला का मग? मग कुठे हिंडायचं त्यांनी? तिकडे मुंबई दिल्लीला, मग तिकडंच बघ ना म्हणा, इकडे काय मतदान मागवतो लोकांकडे? शेतकऱ्याचे मतदानाचं नाही घ्यायचं, मग शेतकऱ्यांसाठी झालं पाहिजे ना.
हो दादा, शेतकऱ्यांसाठी आता त्यांनी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केले.
काय झालं पण त्याच्यातून काय मिळालं सांगा ना तुम्ही.
मिळालं काहीच नाही तर शासन त्यांचं नाही ना.
मग काय नुसतं नुसतं आरडून ओरडून काय उपयोग आहे का? मिळालं काही? दादानी गाड्यासाठी केलं सगळं. हा म्हणतो मी केलं गाड्यासाठी, यांनी काय केलं गाड्या? दादाचं सगळं श्रेय आहे. आता दादाच्या अंगावर किशी बिशी दादानी घेतलेली आहेत.
पुन्हा नाशिक हायवे केला
आणि मी माग पुढं कोणता आयोग केला? दादाचं सगळं श्रेय आहे. त्यांचं काही नाही महाराज, तुम्ही उगाच काही नका सांगू. त्यांचं एक काम त्यांनी सांगावं, इथं माणसा देऊन सांगा ना.
बाह्य वळणाची कामं राहिलेली होती.
काय जी वळणाची कामं ती बघ, जी पहिली कामं आहे तीच कामं चालू आहेत. यांनी नवीन काय केले सांगा.
बाह्य वळण मार्ग मार्ग
कुठं काय केलं त्यांनी?
या काम दाखव फक्त बघा.
एक काम दाखव ना म्हणा, फक्त बोलायला आहे जेवढा. आणि त्या मालिका बघून आम्हाला काय आमच्या पोटाभरती का शेतकऱ्याची होईन का सांगा तुम्ही?
पुन्हा नाशिक रेल्वे पहिली चालली होती. शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या
अहो शिवाजी महाराज आपलं हे दैवतच आहे, पण आपलं काय होणार सांगा ना तिच्यातून? आपला काय फायदा आहे सांगा ना तिच्यातून? शेतकऱ्यांचं काय?
काय वाटतं तुम्हाला, येतील का निवडून?
खासदार येणार निवडून.
कसं काय आता शरद पवार म्हणजे आता कोल्हेंच्या सोबत आहेत.
कोल्यांच्या सोबत कोल्हे आलाय का परत इथे कधी निवडून गेल्यापासून? गोडीवर बसलाय का? गोडीवर कधी बसलाय? गोडीवर बसलाय आलाच नाही तर कोणी बसलाय?
रुपयाचा निधी नाही त्याचा. एका घाटामध्ये फिरले ना गोडीमध्ये ते.
गोडी बसला म्हणजे झालं का सगळं? तुम्ही सांगा, मी गोडी बसतो मग झालं का सगळं?
पाहिलं त्यांनी 6 तालुक्यात नाही इलेक्शन का एका गावासाठी 6 तालुक्यात नाही पाहिजे त्यांनी, ते आलाच नाही ना कधी निवडून गेल्यापासून.
आम्ही गोडी बसलोय ना मग तिथं गोडी बसून काय?
आढळरावांचा म्हणजे पराजय कसं काय झाला तुम्ही असं म्हणताय?
आता झाडावर मालिकामुळे झालंय, मालिका जर नसतं ना मग नसतं झालं ना.
अहो त्यावेळी मालिकेमुळे झालं ते, मालिकेमुळे झाले. काय केलं सांगा ना.
कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे मी, स्वतः बोलतो इथं.
नाव काय तुमचं?
काळूराम लांडे, पुणे जिल्हा रयत कामगार संघटना अध्यक्ष आहे मी.
काय झालं होतं तिथं कंपनीत?
स्थानिक भूमिपुत्र होते ह्या आंबेगाव खेड तालुक्यामधले, अनेक कामगारांना काढून टाकलं. स्थानिक आहे, MIDC आली पहिले स्थानिकांना प्राधान्य द्यायला पाहिजे, काढून टाकलं. आम्ही त्यांच्याकडे गेलो खेडमध्ये ना, जनता दरबारामध्ये प्रश्न विचारले तर मीडियात बातमी पण आली होती. हे म्हणले ते माझं काम नाहीये. मग यांचं काम फक्त मतदान घेणं आहे का?
तरुणांना नोकऱ्या द्यायला प्राधान्य त्यांचं काम आहे ना, निवडून दिलंय म्हणल्यावर. त्यांनी काही आमच्या एका मुलाचं काम नाही केलं. 250 पोरं घरी बसलेत 5 वर्षापासून.
आता काय परिस्थिती?
आता आम्ही तर देऊच शकत नाही निवडून. किती यांनी फार घोड्यावर बसू दे नाही तर गाड्यावर बसू दे.
अहो, कोल्हे साहेब म्हणतो होते ट्रॅफिकचा विषय सोडावं लागेल, सांगा ना मग.
नाही, ट्रॅफिक बायपास तर तयार केले असं त्यांचं म्हणणं आहे.
सोडावं लागेल त्यांनी चाकणचं सांगत होता पाठी.
बायपास तयार केले.
पहिलेचे आता आहे का? ज्या वेळेला हायवे पुन्हा नाशिक हायवे मंजूर झाला त्याच वेळेला बायपास होतो ना. नवीन काम केलं पाहिजे. बायपास कोणी केले, रस्ते कोणी केले?
यांचं घ्या, यांचं घ्या.
सगळे खासदार साहेबांनी त्या ठिकाणी आढळराव पाटलांनी केले.
खासदार कोल्हे साहेब खासदार झाले कोणत्या साली, बायपास मंजूर झालेत कोणत्या साली, हे कोल्हे साहेबांना चेक करा.
मग खोट्या गप्पा मारतोय.
आणि एकदा तुम्ही 5 वर्षापूर्वी निवडून आले, लोकांना टीव्ही मध्ये आले, मालिका दाखवली, 5 वर्षात कुठं गायब झाले, ऊसात गेले का कुठं गेले बिबट्यासारखं, तेच गावसाने आम्हाला.
हा
आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये.
हा, गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे?
मी शिनोलीमधून बोलतोय.
इकडे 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 येते, इकडे इकडे, असे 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 आहे इकडे. हा, काय गाव, नाव काय तुमचं? गाव कोणतं?
आमच्या गावचं नाव शिनोली.
शिनोली, हा.
शिनोली. मी माजी सैनिक.
बर.
आणि दादानी जे काही काम केलंय ना, अमोल कोल्हेने कुठलंही काम केलं नाही. आज 5 वर्षानंतर पश्चिम पट्ट्यामध्ये एकही वेळा त्या माणसाने आम्ही भेट दिली नाही. अशा माणसाला आम्ही काय म्हणून मतदान करायचं?
बर, ठीक आहे, चला. आता
कोल्हे जसं निवडून आले तसं कुडूक कोंबडीसारख्या पाठीखाली जाऊन बसले.
हा हा
जनतेला काही त्यांनी तोंड दाखवलं नाही. परत त्याची यायची वासना नाही इकडे राहिली.
संसदेत तर बोलतात ना, संसदेमध्ये तर बोलतात ना, संसदेत आवाज उठवतात.
संस्कृती कोल्हेनी जसं 5 वर्ष झाले निवडून गेलाय, गरीब जनतेला काही त्यांनी तोंड दाखवलं नाही. जसं गेलंय तसं कुडूक कोंबडीसारखं पाठी खाली जाऊन बसले, अंडी घालीत. त्याचं काम नाही राहिले. आणि दादा कोणत्याही ठिकाणी येतोय, कोणत्याही कार्यक्रमाला उपस्थित राहतोय, कोणत्याही सुखादुखात सहभाग होतो, कोणत्याही मंदिरासाठी कुठेही बी 10 लाख, 20 लाख, 45 लाख रुपये देणगी देतो.
कोणतं गाव? गाव कोणतं?
सालगाव.
सालगाव. काय वाटतं, आढळराव की कोल्हे?
गोडेगावचे आढळ.
कसं काय?
हा,
का, कारण काय?
काम करणारा माणूस.
कोल्हेंनी कामं केली नाही?
नाही आलाय, नाही बघायचं.
बर, काय वाटतं बाबा, कोल्हेंबाबत काय सांगाल?
बघाय नाही आला.
कोल्हे विरुद्ध आढळराव सामना होतोय, कोण निवडून येईल?
हा हा, आढळराव येते.
का बरं?
मग आता काम आहेत ना त्यांची.
बर, ठीक आहे. तर कोल्हे म्हणतात का मी निवडून येईल, आढळराव म्हणतात मी निवडून येईल. तुम्हाला काय वाटतं, कोण येऊ शकतं?
आता कोल्हेंनी मागच्या पंचवार्षिक किती कामं केली त्याच्यावर आहे त्यांचा हे ना, निवडून येतील का नाही. दादांनी खासदार नसताना जवळपास कोट्यवधी रुपयाची कामं या मतदारसंघात केली. त्याच्यामुळे कोल्हेंनी असं बोलून ते त्यांचं स्वतःचं मन शांत करतायत. त्याच्यामुळे त्यांना ते बोलू द्या, काय हरकत नाही. जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही या निवडणुकीत.
शरद पवार गटाचा पाठिंबा आहे ना त्यांना.
त्यांच्याकडे तेवढीच फक्त थोडी सहानुभूती आहे, नाही तर बाकी त्यांच्याकडे स्वतःचं काम असं कार्य किंवा स्वतःचा निधी काहीच नाहीये. जवळपास त्यांना स्वतःच्या 5 कोटी निधीतला सुद्धा खर्च त्यांना पूर्ण करता आला नाहीये. हा 5 कोटी निधीतला फक्त 1.5 कोटी निधी त्यांनी खर्च केलेला आहे या 5 वर्षामध्ये. आणि कशाच्या बेसवरती मतं मागतायत?
आणि ते जे म्हणतायत की बेडुकुड्या बेडुकुड्या, त्यांनी स्वतः काय केले? पहिल्यांदा मनसेमध्ये होते, मनसेतून शिवसेनेत आले, शिवसेनेतून शरद पवार साहेबांनी तिकीट दिलं, राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीतून परत अजित पवार साहेबांच्या याला ते सभेला शपथविधीला तिथं होते, तिथून परत मग शरद पवार साहेबांकडे गेले. मग ह्या बेडुकुड्या नाही मग काय?
मग आढळराव पाटील बी पक्ष प्रवेश करतात ना आज.
दादांना एकनाथ शिंदे साहेबांची आणि महायुतीच्या तिन्ही पक्षांची दादांना संमती होती, तेव्हा दादा तिथं जाऊन दादांनी उमेदवारी घेतलेली आहे. दादांनी असा पक्ष सोडून प्रवेश केला असं काही नाहीये, दादांनी परवानगी घेऊनच दादांनी प्रवेश केलाय.
कोल्हे साहेब कांद्याच्या बाबत आवाज उठवते संसदेमध्ये, काय वाटतं?
हे पोकळ आश्वासन आहे. कोल्हे साहेबांचं आश्वासन संसदेत पार पडणार नाही, कारण ते या मतदारसंघात आत्तापर्यंत 5 वर्षात एकदा सुद्धा फिरकले नाही आणि आत्ता शेतकऱ्यांसाठी ते आवाज उठवतात, पण त्यांना ते यश येणार नाही.
बर, आता आपण पाठीमाग पाहतोय की आढळराव पाटलांचा प्रवेश होणार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, कसं पाहतो तुम्ही?
हां.
खरं तर शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी 2004 साली पहिले ते राष्ट्रवादीमध्ये होते, त्यानंतर ते शिवसेनेत आले आणि 2004 सालापासून तर आता 2024 पर्यंत तब्बल 20 वर्ष जो धनुष्यबाण बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या हातामध्ये दिला होता तो धनुष्यबाण आज त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या एकनिष्ठ राहून काम केलेलं आहे. आणि शेवटी दादा आज राष्ट्रवादीमध्ये येतात. हे असं नाही की महायुतीत त्या ठिकाणी उमेदवार मिळत नव्हता आणि दादांची नावाची त्या ठिकाणी चर्चा होती आणि महायुतीचा उमेदवार नक्की कोणता आहे तर ते शिंदे गटामध्ये होता. आज दादा राष्ट्रवादी दादा, आम्हाला आनंद आहे, दादांची घर वापसी होती. याच्या विरुद्ध अमोल कोल्हे बोलतात की दादा एकनिष्ठ विरुद्ध बेडुकुडेची लढाई. मला तर हे सांगायचे, एकनिष्ठ कशाला म्हणायचं? दादा हे एकनिष्ठ राहिलेले शिवसेना पक्षाशी 2004 सालापासून तर 2024 सालापर्यंत. ज्या अमोल कोल्हेंनी 2009 साली मनसेमध्ये होते, 2014 साली उद्धव साहेब ठाकरे या पक्षामध्ये आले, दादांचा प्रचार त्यांनी केला. 2019ला ते राष्ट्रवादीमध्ये आले, त्यानंतर ते खासदार झाले. ते खासदार झाल्याच्या नंतर पुन्हा ते अमित शहांची बैठक घेतली, त्या पक्षप्रवेश त्या ठिकाणी म्हणले आम्ही राजीनामा देऊ, त्या ठिकाणी भाजपमध्ये जाण्याचा त्यांचा विचार होता. त्यानंतर ते अजित दादा ज्यावेळेस
अमोल कोल्हेंनीही पक्ष बदलले आहेत, प्रयत्न पण केले असं तुमचं म्हणणं आहे. आता निभाव कोणाचा लागेल, कोल्हे की आढळराव?
आता खरं तर ही जनता खूप पिसळल्यागत झालेली आहे. ज्या माणसाने पराभूत झाल्याच्या नंतर देखील अनेक कोट्यवधी रुपयांची विकास कामं मतदारसंघात आणली. प्रत्येक गावात त्या ठिकाणी 10 लाख असेल, कुठं 20 लाख असेल, अनेक निधी देण्याचं काम केलं. मग आमचं मत शिवाजीदादा आढळराव पाटील हे कोणत्याही पक्षात असू द्या, आम्ही महायुती म्हणून त्यांचं एकनिष्ठ त्या ठिकाणी काम करू. जोपर्यंत उरात जिद्द बाळगली आणि श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही शिवसैनिक, युवा सैनिक, महायुतीचे सगळंच त्या ठिकाणी कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्षाचे असतील त्यांच्यासाठी प्राणपणाला लावू.